हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर ना या व्हिडिओचा मी ना व्हॉईस आहे तर तो म्यूट केला आणि परत व्हॉईस ओव्हर केला आहे. त्याचं कारण म्हणजे ना ह्या दोघांचा एवढा गोंधळ ऐकायला येत होता की माझा आवाज काही तुम्हाला ऐकायला आला नसता व्यवस्थित. त्यामुळंच मी पूर्ण व्हिडिओचा आवाज हा म्यूट केला आणि नंतर व्हॉईस ओव्हर केलेला आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे आज होम डेकोरसाठी ज्या ज्या वस्तू मागवलेल्या आहेत त्याच तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी याच्यामध्ये काय काय मागवलं आणि काय काय नाही ते. तर चला तर बघा ह्या दोघांची इथंसुद्धा किती लुडबुड सुरू आहे. त्यांना प्रत्येक गोष्ट घ्यायची होती आणि तोंडामध्ये घालायची होती, बाकी काहीच करायचं नव्हतं, नुसतं ओढाओढी करत होते. व्हिडिओसुद्धा त्यांनी काही व्यवस्थित बनवू दिला नाही. तर या सगळ्या गोष्टी मी दिवाळीच्या टायमिंगलाच ऑफरमध्ये मागवलेल्या, पण त्याचा काही व्हिडिओ मला करता आला नाही आणि घराला लावतासुद्धा आल्या नाही दिवाळीला. दिवाळीमध्येच मला हॉलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी लावायच्या होत्या, पण त्यावेळेस काही मला वेळ मिळाला नाही. त्यामुळेच म्हणले की आता निवांत वेळ आहे तर तर तुमच्यासोबतसुद्धा शेअर कराव्या, ह्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ना ह्या सगळ्या ज्या मी होम डेकोरसाठी मागवलेल्या वस्तू आहेत, तर दिवाळीच्या ऑफरमध्येच ह्या सगळ्या मी होम डेकोरच्या वस्तू मागवलेल्या होत्या आणि त्या सगळ्या मला ऑफरमध्ये म्हणजे व्यवस्थित प्राईजमध्ये भेटल्या, म्हणजेच दीडशेच्या आतल्या ह्या सग हे सगळं मला मिळालं. तर दोनशेला फक्त मी जे धूप बर्नर आहे तर ते मागवलेलं, बाकी सगळं दीडशेच्या आतल्याच आहेत. तर जेव्हा हे मला रिसीव झाले होते पार्सल तेव्हाच मी ओपन करून बघितले होते. तुम्हाला सगळ्यात अगोदर दाखवते ते म्हणजे हे वॉल स्टिकर. तर बघा किती छान आहेत आणि हे एका साईडला वॉलवरती म्हणजे व्हाईट जर वॉल असेल तर त्याच्यावरती एकदम छान दिसतात, त्यामुळेच मी सुद्धा हे मागवलेले आहेत आणि हे मी सगळं हॉलमध्येच लावणार आहे. तर सेकंड नंबरला तर याच्यामध्ये आहेत छोट्या छोट्या फ्रेम आहेत, तर सात फ्रेम आहेत फ्रेम आहेत आणि त्याच्यावर पानाच्या फुलाचे असे डिझाईन आहे.
ब्लॅक कलरमध्ये ह्या दाखवता वेळेस काही
चांगलं वाटणार नाहीत ह्या फ्रेम, पण लावल्याच्या नंतर खरंच खूप छान दिसतात. मी तर बघा माझे बाळ कसे उभा टाकले. तर मी जी जी गोष्ट अनबॉक्सिंग करायले तर त्याच्या अगोदर माझ्या अगोदर त्यांनाच आनंद होत आहे की तर आनंद असा की आम्हाला काय ओढायला मिळतं आणि काय नाही. तर बघा तर त्या अशा फ्रेम आहेत बघा, खरंच म्हणजे पूर्ण जर प्लेन वॉल असेल तर त्याच्यावर खूप छान दिसतात हे, त्यामुळेच मी मागवलेले आहेत. आणि सगळ्यात छान दिसतील असं मला वाटतंय तर ते म्हणजे व्हाईट वॉलवर आणखीनच छान दिसतील मला असं वाटतंय. तर याच्यानंतर मी हे फ्रेम मागवलेले आहेत, म्हणजे वॉल स्टिकरच आहेत सगळे. आणि याला तर या सगळ्या लाकडी फ्रेम आहेत, म्हणजे प्लाउड असतं ना त्याच्यावर ह्या फ्रेम आहेत आणि खरंच खूप छान क्वालिटी आहे, म्हणजे पैशावाईज तर खरंच खूप छान क्वालिटी आहे. मला तरी असं वाटतंय की ज्यांना कोणालाही कमी पैशामध्ये घर जर सजवायचं असेल तर ह्या ज्या वस्तू मी होम डेकोरसाठी मागवलेल्या आहेत तर त्या एकदम छान आणि आणि आपल्या खिशाला परवडत्याला अशासुद्धा ह्या गोष्टी आहेत. तर त्यामुळे ज्यांना कोणालाही आवडल्या असतील तर त्यांनी नक्की नक्की ऑर्डर करा. तर ह्या सगळ्या गोष्टी मी मीशोवरूनच मागवलेल्या आहेत, बाकी कुठल्याही ॲपवरून नाही. प्रत्येकीलाच आपलं घर हे सजवायला आवडतच असतं, तसं मलाही आवडतं, त्यामुळेच मी ह्या गोष्टी मागवलेल्या होत्या. पण मला काही सजवणं झालं नाही आणखीसुद्धा <laughs> एक दीड महिना झालं या हे सगळे पार्सल येऊन, पण मला काही वेळ मिळाला नाही हॉल डेकोर करण्यासाठी. त्यानंतर मी मागवलेले आहेत हे वुडन वॉल शेल्फ. तर हे खरंच खूप छान आहेत. म्हणजे आपल्याला जर छोट्या मोठ्या वस्तू किंवा काही ठेवायचं असेल, म्हणजे एकदम हलके फुलके वॉल पीस म्हणा, काही मूर्ती म्हणा जर ठेवायच्या असतील तर हे खरंच खूप छान आहे. माझ्याकडे तर असं काही नव्हतं की याच्यावर ठेवता येईल, तर त्यामुळेच मी अशा छोटे छोटे हे पॉट मागवलेले आहेत आणि खरंच हे पॉटसुद्धा खूप सुंदर आणि क्यूट आहेत. आणि त्यानंतर मग हे माझं तर त्यानंतर मागवलेलं आहे मी हे कापूर बर्नर, जे की माझं पहिलं होतं माझ्याकडं, पण ते खराब झालं, त्यामुळेच मी हे नवीन मागवलं. याच्या अगोदर ना मी चिनी मातीचं मागवलं होतं, पण ते काही व्यवस्थित आलं नाही, म्हणजे पार्सल पार्सल हे डॅमेज निघालं, पूर्ण ते फुटलेलं होतं, त्यामुळेच मी रिटर्न केलं आणि हे मागवलं. तर अशामध्येच होतं पहिलं माझ्याकडं, त्यामुळेच मी हे मागवलं. आणि कारण की ना हे खूप दिवस टिकतं. आणि त्यानंतर मागवलेलं आहे मी ही धूपदाणी. तर मी म्हणल्याप्रमाणे फक्त ही धूपदाणी मला दोनशे आठ रुपयाला मिळाली, बाकी सगळ्या वस्तू दीडशेच्या आतल्या आहेत. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसं वाटला कसं नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.